डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तार कॉलनी येथील भवनामध्ये आज तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पूज्य भंते पुन्हा व भिक्खू संघाच्या वतीनं आज या ठिकाणी बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. महिला संघ आहे, त्यांच्याशी आपण बोलूया. आजच्या त्यांच्या काय नेमक्या भावना आहेत. ताई, काय सांगाल? बरेच दिवसांपासून बुद्धमूर्ती आणि बाबासाहेबांची मूर्ती इथे नव्हती. बऱ्याच दिवसानंतर हे आज स्थापन करण्यात आली आहे, तर काय नेमक्या भावना आहेत?
हातात घेऊ. हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हाऊसिंग सोसायटी, सुंदरखेड, बुलढाणा हे बऱ्याच दिवसाचं बांधलेलं होतं. तर ह्या आंबेडकर भवनमध्ये इंजिनियर लोकांनी, जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, त्यांनी हे बांधकाम केलेलं आहे. परंतु इथले जे रहिवासी होते, तर त्या पिरियडमध्ये हे रिकामं पडलेलं होतं की जे त्याच्यामध्ये मूर्ती पण नव्हती, बाबासाहेबांची नव्हती आणि भगवान बुद्धाची नव्हती. तर इथे मूर्तीकरता आम्ही ज्या महिला आहोत, उपासिका तार कॉलनीमधील, तर यांनी फार कष्ट घेतलेले आहेत. ज्यावेळेस भगवान बुद्ध होते त्या काळामध्ये, भगवान बुद्धाच्या काळामध्ये जसे भगवान बुद्धाची मूर्ती आणि भिक्षू संघांना प्रतिष्ठापित करत होते, बोलवत होते आणि पूजा अर्चा करत होते, त्याचप्रमाणे आम्ही आपल्या ह्या तार कॉलनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या ठिकाणी आम्ही सर्व उपासिकांनी एक संकल्प केला की वर्षानुवर्ष झाले ह्या विहाराला बांधकाम करून. तसं पाहिलं तर हे विहार नाही, बाबासाहेब आंबेडकर भवन आहे. या ठिकाणी आम्हाला बाबासाहेबाचाच पुतळा उभा करायचा होता, परंतु आमच्या परिसरात एकही भगवान बुद्धाची मूर्ती आजूबाजूला नव्हती. आम्हाला डोकं ठेवायला जागा नव्हती. त्यामुळे मग आम्ही सगळ्या उपासिकांनी संकल्प केला की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण बसवायचेत आणि तथागत भगवान बुद्ध पण बसवायचेत. तर आमचा जो संकल्प होता, आम्ही सगळ्या उपासिकांनी एकत्र येऊन हा संकल्प पूर्ण केला आणि आम्हाला आज तथागताच्या काळामध्ये जशा उपासिका राहत होत्या, उपासक राहत होते आणि उत्सव होत होता, त्याचप्रमाणे आज हे जे अनुभव आहेत हे भासत आहे. एवढं बोलते आणि थांबते. ओके.
निश्चितच तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमेची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी मूर्त्या नसल्या कारणामुळं बाकीचे कार्यक्रम होत असले तरी या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी बुद्धमूर्ती नव्हती, ती आज या ठिकाणी प्रतिष्ठापित करण्यात आली आहे. काही महिला आणखीन आपल्या सोबत आहेत, काय म्हणतात त्यांचंही आपण मत जाणून घेऊया. फक्त तर या मंगल प्रसंगी काही महिला आहेत, महिला उपासिका आहेत, त्या गीत गाऊन या ठिकाणी आपलं अभिवादन जे आहे ते या ठिकाणी करणार आहेत. ताई, कोणतं गीत गाणार आहेत सांगा.
या मंगल प्रसंगी तुझला स्मरू गौतमा, तूच माझ्या गुरुचा गुरु. या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. कार्य महान हे आहे तुझे, जगाने गुरु मानिले पाहिजे. कार्य महान हे आहे तुझे, जगाने गुरु मानिले पाहिजे. जो न माने तो समजा आहे माथे फिरू, जो न माने तो समजा आहे माथे फिरू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. धन्यवाद.
निश्चितच गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु या भावनेचं गीत या ठिकाणी गाऊन आजचा जो मंगल प्रसंग आहे तो अविस्मरणीय क्षण जो आहे तो त्यांनी या ठिकाणी आपल्या आयुष्यासाठी हा जतन करून ठेवावा अशी भावना जी आहे ती या ठिकाणी व्यक्त करूयात.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे.
70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.